तर नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना शुभ सकाळ. आज चाललो आम्ही मालेगावला. मांडव आहे आम्हाला आज. सकाळी सकाळी चाललो पाय सडक. इकडे रात्री पाऊस एकदम जोरात झालेला आहे. इथं हे सटाण्यामधले सोसायटी बिलाटीचे पोरं आहेत बाकीचे, मग त्यांना घेऊ आता. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तुम्ही करत नाही, फक्त व्हिडिओ बघून घेता आणि लाईक काहीच करत नाही, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवू. चला तोपर्यंत बाय बाय. इकडे पुरा बाकीचे मंडळी आता येऊ राहिले भाऊ, तिकडून बागून हळूहळू येऊ राहिले बा. हा.
तर नमस्कार आपले युट्यूब फॅमिली. तर मग आपण जाऊ राहिलो आता मालेगाव, आपल्याला ऑर्डर आहे. तर आपले सगळे भाऊ बंदी, आपले कलाकार वगैरे सगळे, तर आपल्याबद्दल आपले कार्ड मास्तर बी आहे. तर मग आपण पाहू शकता, आपण आनंद घेऊ जाते नाही का, मस्त थंडी गार बिरे, काही विषय नाही, वातावरण बी एक नंबर आहे डायरेक्ट. तर पाहू शकता आपण, तुम्हाला काढायला हवी काहीतरी.
पुढला व्हिडिओ दाखवू.
आपले आर्गम मास्तर आहे, नया मास्तर.
आर्गन मास्तर काय दोन शब्द सांगतील.
तर मग आपले तुमके मास्तर गुल्लू दादा. तर मग तुम्ही पाहू शकता त्यांचा भेंड बी ते भयंकर आहे, काही विषय नाही डायरेक्ट. हे आपले अजून तुमके काल लवर आहे बा, बघू शकता. ते एक आपलं टुमके आलं ते.
मित्रांनो, आपण आता मालेगाव मध्ये पोहोचलोय बघा. आता जस्ट इथं अजून एक गाडी इकडे बघा, नामपूरची गाडी वाटतं.
अरे ते करावं
आता आपल्याला इकडे आपला मांडव तिकडे समोर आहे. मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे बघा इकडे. मांडव पण येऊन गेलेला आहे इकडे बघू शकता. मांडव पण येऊन गेलेला आहे बघा. मंदिरापाशी गाडी आता लावू. जय श्रीराम मित्रांनो. तर आज आपण मालेगावमध्ये पोहोचलोय. आता बघा इकडं तुम्हाला ब्लॉग तर कंटिन्यू करतच आहे. इकडे मांडव बिंडव आलेलं आहे, गाडी बिडी सेटअप बिटअप केलं आहे. बाकीचे आपले टिमके आर्टिस्ट आहे, आपले केदा भाऊ आहे, सर्व त्यांनी टिमकी बिमकी एकदम क्लिअर करून तयारीमध्ये आहे. बाकीचे आता सर्व इकडे मांडवाचे आता दोन लोक बाकीचे येतील आणि मग डायरेक्ट वाजायला सुरू करू. तुम्हाला प्रोग्राम दाखवतो. मग आपले केदा भाऊ काही दोन शब्द सांगतील.
तर आमचे वाजून एक एकदम चांगली आहे. तर तुम्ही बघू शकता थोड्या वेळात अर्धा तास आमची गाडी चालू, म्हणजे 10-15 मिनिटं चालू होईल गाडी आमची.
चालू आहे. तुम्हाला एक दोन गाणे दाखवून अजून आम्ही जेवढं पटेल तेवढं.
हां.
चला मग टाटा.
तर.
जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, सच्चा आनंद है, सच्चा आनंद है ऐसे जीने में। श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में।
मित्रांनो, मांडव बिंडव टाकून झाला आहे बघा. मांडव बिंडव झाला आपला, आता नाश्ता चालू आहे. हे बा इकडं आमचे मालक सध्या जेवणावर ध्यान आहे, कॅमेरामध्ये लक्षात नाही.
खाली पाहतो मी.
मास्तर काय नाश्ता करा की नाही?
आमचे पका मामा आता ते पोट भरताय, कारण की त्यांना लई भूक लागून जाते, त्यांच्यामुळे आता ते 2-3 प्लेट खाऊन गेलेले आहे.
हा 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 <laughs>
अजून लागलं तर मागून घ्या, काय टेन्शन नाहीये, आपलंच आहे.
काय आपलंच आहे. हा. चला मित्रांनो, मांडव बिंडव टाकून झालंय. आता आपण डायरेक्ट देव देव दीपावलीलाच भेटू. तोपर्यंत बाय बाय. पूर्ण झाला. इकडं अजून एक गाडी आहे बरं, चला आपण ती गाडी पाहायला जाऊ बरं. चला चला, गाडी पाहायला जाऊ बरं. कोणती गाडी नेमकी आपली सटाणा पटातलीच गाडी आहे की कुठली आहे बघू. चला आज जवळ गाडी जवळ जाऊन तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. चला, चार्जिंग पुरायला पाहिजे रे, चार्जिंग. मित्रांनो, आपण गाडी बघायला आलो, दाभाडीची गाडी आहे. चला.
गडजेजुरीचे आम्ही रहिवासी, गडजेजुरीचे आम्ही रहिवासी, देवाचा झेंडा फडकला मोठ्या देवा देवा जागो. गणपतीचा घोडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा घोडा चौरंगी लाल बावटा ग.
नमस्कार मित्र, आता वरमायाचा टाइम झालेला आहे. थोडासा आराम केला होता, त्याच्यामुळे थोडं झोपेत दिसतो आम्ही. इकडे वरमायाची तयारी चालू आहे. आमच्या इकडे शॅम्पलर, आमचे शॅम्पलरवाले इकडे तयारीमध्ये.
तयारीमध्ये इकडं.
हा, इकडे जनरेटर चालू झाला, ते गोदडे बिदडे घालता का भाऊ? हा, हे बाकी बाकी टीम की आर्टिस्ट तयारीमध्ये आहे तिकडं. आता वरमायाची तयारी आहे.
मस्त फिट करणार.
चालेल मग.
फिटिंग बी चालू करेल होती.
मित्रांनो, वरमाया संपल्यात आमच्या. आता डायरेक्ट लॉन्चला आम्ही, आम्हाला लॉन्चला डायरेक्ट, हा लॉन्चला वाजवायचे नाईट शो. वरमाया बिरमाया एकदम संपल्या इकडे. आता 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 लॉन्चकडे डायरेक्ट.
मित्रांनो, आता आम्ही चाललेलो इकडे लॉन्च कडे.
हे बघा, हा इथले संपल्यावर मग आता संध्याकाळी लॉन्चला डायरेक्ट आमचा कार्यक्रम आहे सर्व.
व्हिडिओ कंटिन्यू बघा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता तुम्ही इकडं इथं लग्न लागणार आहे.
बघू शकता तुम्ही इकडं इकडं लग्न लागणार आहे.
हां हां, इकडं लग्न लागणार आहे.
आलो आम्ही इकडं.
इकडे जेवणाची सोय आहे आणि इकडे इकडे संध्याकाळी हां एकदम खतरनाक.
पहा किती छान फुलं वगैरे इकडे सजावट पहा इकडं. कलर कलर मध्ये फुलं किती छान तुम्हाला पाहायला भेटणार आहे तिकडं.
हां हां,
पहा मित्रांनो, एकदम त्यांनी एकदम खतरनाक असं डेकोरेशन करून
डेकोरेशन केलेलं आहे. प्रियंका, आकाश असे नवर नवऱ्याचे
वधूवरांचे नाव
हां <laughs> जे असतील ते वरती किती डिझेल.
स्टार्ट करू.
हां
हाय मित्रांनो, तुम्ही तर बघितलं तिकडं मध्ये कसं बनवस एकदम डेकोरेशन खतरनाक केलेलं आहे.
आता ये
तसं एकदम तुम्हाला इंटरेस्टिंग इकडे दाखवतो दम आम्ही आहे.
चल, चलो चलो चलो.
चलो चलो चलो.
वा,
ब्युटिफुल स्विमिंग पूल मित्रांनो, तिकडे पहा एकदम खतरनाक असं डेकोरेशन स्विमिंग पूलच्या मध्ये आतमध्ये डायरेक्ट.
ब्युटिफुल डेकोरेशन केलेलं आहे बघा, एवढे खतरनाक एकदम.
इकडे परवानगी नाही.
हां हां चालेल, फक्त शूटिंग काढत आम्ही. मित्रांनो, शार्पीचे सेटअप चालू आहे. इकडं सेटअप आले एकदम वरती बसलेले आहेत. राहुल दाजी, कसं काय वाटतं मग शार्पी येऊन कसं काय वाटतं?
बरोबर
एकदम भारी वाटत आहे.
बघ भारी वाटतं. मामा, शार्पी फिट करायला कसं काय वाटतं मग?
भारी वाट.
भारी वाटतं ना?
एकच नंबर, एकच नंबर, एकच नंबर सर, पण जड जास्ती सर.
हा हा <laughs>
बहुत भारी है मित्रों, लेकिन क्या करूं मजबूरी का.
हा हा, इकडं बाकीचे मंडळींचा प्लॅन चालू आहे काहीतरी.
काय तरी दिसणार होईल. हा, थोडं पाणी द्या मला. आम्हाला बी थोडं पाणी द्या, पाणी बिणी द्या आम्हाला बी.
तर मित्रांनो, हळदीची वेळ झालेली आहे बघा. इकडं गाडी तिकडून येते, शार्पी बिरपी सेटअप बिटअप लावलेला आहे. पण आम्हाला डाऊट वाटतोय की याच्यातून घुसल का नाही ते. मास्तर तुमचं काय म्हणणं, घुसल का नाही?
हा घुसून जाईल असं.
हा, घुसून जाईल का? मास्तर तुमचं म्हणणं काय?
मग बिंदास.
मला तर नाही वाटत घुसल असं माझ्या अंदाजेप्रमाणे, पण घुसली तर चांगलीच गोष्ट आहे. सेटअप बिटअप लावून इकडं आता हे पहा, इकडं हळदीचा प्रोग्राम तुम्हाला दाखव, एवढा खतरनाक केलं आहे ना, जबरदस्त. इकडे तुम्हाला तेव्हाच व्हिडिओ दाखवला मी वाटतं. एक मिनटामध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला. बघा, गेट इंटरेस्ट आहे. बघा इकडं डेकोरेशन किती खतरनाक केलंय पहा.
तर मित्र, आता आपण वाजून बिजून आपलं झालेलं आहे. थोडंसं दोन गाणं वाजवले आणि आता जेवणाची याची तयारी, म्हणजे जेवणला येत झालो. जेवण बिवण करून आता तुम्हाला पुढचा प्रोग्राम जेवणानंतर दाखवू. आता तिकडे जेवायला जातो. तर तिथं हळदीचा कार्यक्रम चालू आहे तिकडं. तेव्हा तिकडं कॅमेरा तिकडं हळदीचा कार्यक्रम चालू आहे. लांब आहे, बरं लांब आहे. आणि आता आम्ही जेवण बिवण करून तुम्हाला पुढचा प्रोग्राम एक दोन गाणे दाखवू आणि व्हिडिओला एंड करू. तर मित्रांनो, आपल्याला आता व्हिडिओ संपायची वेळ आलेली आहे. बघू शकता पूर्ण बंद झालेली गाडी, गाडी बंद झाली आणि झोपायची पण तयारी आहे.
आम्ही आता झोपायची तयारी.
बघा, गाद्या बिद्या आतरून दिल्या, गाडीवरती गाद्या बिद्या दिल्या. आता आतरून झोपायची वेळ झालेली आहे.
शेवट शेवट गाडीचे संचालक आपले टिनू भाऊ, गाडीचे मालक.
आता शेवट आणि ते काय ते लाजाळू आहे, ते काय जास्त बोलत नाही. आणि आता व्हिडिओ संपायची वेळ आली, तर व्हिडिओ कसा काय वाटला तुम्हाला तर कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
टिनू भाऊला गोदड्या नाही येत म्हणून तो घरी चालला.
आमचे मालकला गोदड्या बिदड्या गोदड्या संपल्या, त्याच्यामुळे ते घरी चालले.
गोदड्या संपल्या.
आणि आमचे सिंगर बघू शकता काही बारीक डोळा करून बघ, ते बघा तिकडं झोपले पडदा मारून. त्याच्यामुळं आता see you, bye bye, good night.